shreeswamisamarth. घरात सर्वात पवित्र जागा म्हणजे ते आपलं स्वयंपाकघर. जसं मंदिरात आपण देवाला प्रसाद अर्पण करतो, तसंच किचनमध्ये आपण कुटुंबाला अन्नाचा प्रसाद तयार करतो. मंडळी, त्या ओट्यावरून बनवलेलं अन्न आपल्या घरात आनंद, आरोग्य आणि संपत्ती आणतं. पण त्याच किचनमध्ये जर चुकीच्या वस्तू चुकीच्या ठिकाणी ठेवल्या तर तीच ऊर्जा नकारात्मक बनते आणि मग घरात सुरू होतात भांडणं, पैशाचा तुटवडा, आजारपण आणि कधीकधी नोकरीत अडथळे देखील येतात. मंडळी, सगळ्यात पहिली वस्तू आहे लोखंडी वस्तू किंवा वापरलेली भांडं. काही जणी गॅसजवळच वापरलेले लोखंडी डब्बे, कढया किंवा तव्याचे तुकडे ठेवतात. मंडळी, पण बघा, लोखंड हा ग्रहशक्तीने मंगळ आणि शनीचा धातू आहे आणि गॅस म्हणजे अग्नितत्व. हे दोन तत्व जर एकत्र आली तर घरात अग्निमंगल दोष तयार होतो. यामुळे घरात भांडणं, नवरा बायकोत मतभेद आणि मानसिक चिडचिड वाढते. अनेक वेळा जॉबमध्ये स्थैर्य मिळत नाही किंवा अचानक काम बंद पडते. हे त्याच ऊर्जेचं दुष्परिणाम असतात. मंडळी, म्हणूनच रात्री कधीही गॅसजवळ लोखंडी भांडी ठेवू नका. ती धुवून सुकवून एका बाजूला बंद कपाटात ठेवा. मंडळी, दुसरी गोष्ट म्हणजे पाणी भरलेली भांडी किंवा मग गळणारी भांडी. गॅसच्या बाजूला पाणी ठेवणं ही मोठी चूक आहे, कारण अग्नी आणि जल हे एकमेकांचे विरोधी तत्व आहेत. गॅसजवळ पाण्याचं अस्तित्व घरातील धन, शांती आणि अन्नाच्या ऊर्जेला कमकुवत करतं. यामुळे काय होतं, घरात सतत थंड वातावरण म्हणजेच मन थंड पडतं, भांडणं वाढतात, नवरा बायकोमध्ये संवाद कमी होतो आणि कधी नकळत शत्रुपीडाही वाढते. मंडळी, म्हणूनच लक्षात ठेवा, गॅसच्या जवळ पाणी ठेवायचं नाही. पाणी ठेवलं तरी तसं ठेवा की ते गळणार नाही आणि गरम जागेपासून दूर असेल. तिसरं म्हणजे अन्नाचे शिळे तुकडे, कांदा, लसूण किंवा खराब वस्तू. कधी कधी ओट्यावरच उरलेला अन्नाचा तुकडा, शिळा भात, सांडलेलं दूध किंवा कापलेला कांदा राहतो. जरा वेळात उचलते असं आपण म्हणतो, पण त्याच क्षणापासून अन्नाची सकारात्मक ऊर्जा नष्ट होऊ लागते. मंडळी, अन्न म्हणजे लक्ष्मीचं रूप आणि जिथे शिळं, खराब किंवा सडलेलं अन्न राहील तिथे lakshmi थांबत नाही. म्हणूनच घरात पैशाचं नुकसान, अडथळे आणि मुलं ऐकत नाही असे परिणाम दिसतात. मंडळी, रात्री झोपायच्या आधी ओटा पूर्ण स्वच्छ पुसा. त्यावर थोडं हळद कुंकू ठेवा किंवा चिमूटभर तांदूळ ठेवा. यामुळे लक्ष्मीचं स्थैर्य राहील आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल.
चौथं म्हणजे मिठाचा डब्बा. मीठ हे शनिग्रहाशी संबंधित मानलं जातं. गॅसजवळ ठेवल्यास घरात कडवटपणा वाढतो, शब्दात, नात्यात आणि वातावरणातही वाढतो. पैशाचा प्रवाह थांबतो. मंडळी, मिठाचा डब्बा दक्षिण पश्चिम कोपऱ्यात बंद ठेवा. चौथं म्हणजे झाडू, रुमाल, कपडे किंवा मग पिशव्या. गॅसजवळ ठेवलेले कपडे किंवा पिशव्या गृहलक्ष्मी दोष निर्माण करतात. मंडळी, झाडू म्हणजे घरातील नकारात्मकता शोषून घेणारा प्रतीक. जर ते अग्नितत्वाजवळ ठेवलं तर नकारात्मकता वाढते. मंडळी, झाडू कधीही दिसेल अशा ठिकाणी ठेवू नका, त्यावर पायही ठेवू नका. झाडू नेहमी कोपऱ्यात ठेवा, जेणेकरून कोणी आले गेले त्यांना झाडू दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवा. सहावं म्हणजे तुटलेली काचेची भांडी किंवा मग कप. वास्तुशास्त्रानुसार तुटलेल्या वस्तू अपूर्णता, दुःख आणि अस्थिरता आणतात. त्या गॅसजवळ ठेवला की त्या ऊर्जेचा प्रभाव अन्नावर पडतो. घरात वाद, शत्रुपीडा आणि आरोग्य समस्या वाढते. म्हणूनच मंडळी, तुटलेली वस्तू त्वरित घरातून बाहेर काढ. अगरबत्ती, धूप किंवा दिवा कायम ठेवणं. दिवा, धूप हे शुद्धतेचं प्रतीक आहे, पण गॅसजवळ लावल्यास अग्निदोष होतो. त्यामुळे घरात चिडचिड, थकवा आणि कामात अडथळे येतात. धूप, दिवा नेहमी गॅसपासून दूर ईशान्य दिशेला लावा. त्यानंतर पैसे, नाणी किंवा बँकेची कागदपत्रे ही वस्तू गॅसजवळ ठेवल्यास धनलक्ष्मी अस्थिर होते. अग्नितत्व पैशाचं नशीब जाळून टाकतं असं शास्त्र सांगतं. म्हणूनच मंडळी, पैसा नेहमी देवघरात किंवा तिजोरीत ठेवा, अग्निकेंद्राजवळ ठेवू नका. मंडळी, अशा चुका का घडतात? आपण सगळे व्यस्त असतो, नोकरी, घर, मुलं, जबाबदाऱ्या यात कधी थकवा येतो, कधी आळस, पण त्या थकव्यामुळे घराच्या ऊर्जेवर परिणाम होतो. अन्न हे केवळ शरीराला नाही तर घराला ऊर्जेनं जोडणारं साधन आहे. म्हणूनच किचन ओटा म्हणजे घराचं ऊर्जा केंद्र. जसं मंदिरात आपण देवाच्या मूर्तीभोवती स्वच्छता राखतो, तसंच किचन भोवतीही करायला हवं. मंडळी, ओटा स्वच्छ ठेवण्याची आध्यात्मिक कारण. ओटा स्वच्छ असेल तर लक्ष्मीला जागा मिळते. ओट्यावर पाणी, तेल किंवा काळेपण राहील तर पितृदोष आणि अन्नदोष निर्माण होतो. घरात अन्नाचा सुगंध आणि शांतता टिकते. मुलं आज्ञाधारक होतात, नवरा बायकोमध्ये प्रेम वाढतं.
मंडळी, साधे पण प्रभावी उपाय म्हणजे रोज सकाळी गॅस सुरू करण्यापूर्वी ओम अन्नपूर्णेय नमः असं म्हणा. ओटा पुसताना थोडं गंगाजल किंवा मिठाचं पाणी वापरा. शुक्रवारच्या दिवशी ओट्यावर हळद आणि कुंकूची रेघ काढा. ओटा पुसल्यानंतर तिथे छोटा दिवा लावा. घरात सुखशांती येते. मंडळी, भांडणं, व्यसन आणि अशांती कमी करण्यासाठी काही खास उपाय. जर तुमच्या घरात सतत भांडणं, तणाव किंवा व्यसनाचं वातावरण असेल तर हा उपाय नक्की करून बघा. रात्री झोपायच्या आधी ओटा पूर्ण स्वच्छ करा आणि कोरडा करा. गॅस बंद करा आणि त्याच्यासमोर छोटा तांदळाचं ताट ठेवून त्यावर हळद कुंकू लावा आणि मनात म्हणा, हे अन्नपूर्णे माते, माझ्या घरात सौख्य, समाधान आणि शांती नांदो. हा उपाय केवळ स्वच्छतेचा नाही तर ऊर्जा बदलण्याचा मंत्र आहे. मंडळी, आर्थिक स्थैर्यासाठी गॅसजवळ ठेवू नका या वस्तू. जुनी नोटा किंवा मग बिल, तुटलेले काचेचे भांडे, न वापरलेले तेलाचे डबे, प्लास्टिकच्या बाटल्या, चप्पल किंवा मग पिशवी. मंडळी, या सगळ्या वस्तू धनवाहिनी रोखतात. म्हणूनच गॅसजवळ ठेवला की lakshmi बाहेर पडते. मंडळी, सकारात्मक ऊर्जेचं वातावरण कसं तयार करावं? स्वयंपाक करताना मन शांत ठेवा. वादानंतर लगेच अन्न बनवू नका. देवाचं नाव घेत अन्न शिजवा. रोज शुभम करोती कल्याणम म्हणत गॅस बंद करा. असं केलं तर तुमचं किचन केवळ जेवण बनवायची जागा नाही राहील, ते तुमचं आयुष्य बदलणारं ऊर्जा केंद्र बनेल. मंडळी, घरात सुख शांती हवी असेल तर देवाची कृपा मागण्यापूर्वी किचनला स्वच्छ आणि पवित्र ठेवा. कारण जिथून अन्न तयार होतं तिथूनच भाग्य तयार होतं. कधीच विसरू नका, गॅसजवळ ठेवलेली वस्तू ही फक्त वस्तू नसते, ती तुमच्या ऊर्जेचा आरसा असतो. म्हणूनच रोज थोडा वेळ द्या. ओट्यावर प्रेमानं हात फिरवा आणि म्हणा, हे माझं घर, ही माझी अन्नपूर्णा, या ऊर्जेनं माझं कुटुंब नेहमी सुखी राहो. मंडळी, असं श्रद्धेने आणि काळजीपूर्वक केलं तर भांडण दूर जातील, पैशाचं नशीब फिरेल आणि घरात नेहमी लक्ष्मीचा वास राहील. जय lakshmi माता.